कुठलाही सण असला की आपल्याला सणाच्या आधी पण तेवढंच आवराआवरी करावी लागते आणि सण झाल्यानंतर पण तेवढंच पुरतं. तर सण आहे म्हणून आपण साफसफाई करा, हे करा, आवराआवरी आपली चालूच असते. प्रत्येक गोष्ट घरातली नीटनेटकं व्यवस्थित आवरणं, ठेवणं आणि सण झाल्यानंतर मग आपण जेवढा आपण काही पसारा काढलेला असतो ते व्यवस्थित ठेवणं, परत अशी ही बरीचशी कामं आपली असतात. तर हे लेपन केलेलं होतं. मग आता दुसऱ्या दिवशी परत मंगळवारचा व्हिडिओ आहे हा, पण काही कारणास्तव मी हा व्हिडिओ अपलोड केला नाही, पण व्हिडिओ बनवून झालेला होता माझा. तर म्हटलं चला आता तुम्हाला व्हिडिओ टाकूनच देते. तर इथे मंगळवार होता, त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळ सकाळी मग बाहेरचं सगळं आवरायचंच होतं. रांगोळी तेवढी मात्र मी गुढीची तशीच ठेवली, कारण सिद्धीने रांगोळी काढलेली होती आणि काही खराब वगैरे झालेली नव्हती, तशीच होती, एका साईडला आहे ती त्याच्यामुळे. तर म्हणून मग मी ती रांगोळी काही पुसली नाही, कारण म्हटलं असू दे, छान दिसते म्हणून. फक्त घरासमोरची जी माझी रांगोळी होती तेवढी मात्र मी ती पुसून आणि झाडून घेतलं तिथे. आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करून मग उंबरठ्याची पूजा करून घेतली. रांगोळी सगळ्यांना खूप आवडत होती, म्हटलं राहू द्या मग एखादा दिवस अजून राहील तर चांगली. फक्त समोरची जी होती ती मात्र रोजच्या रोज मग झाडून पुसून घेतलेली. तर अशीच आपल्या रोजच्या कामांची सुरुवात. देवपूजा वगैरे सकाळी लवकर आवरून घेतलेली होती, झाडांना पाणी घालणं वगैरे. तर ही कामं जर सकाळी लवकर होऊन गेली तर बाकीच्या कामांसाठी वेळ मिळतो, कारण किचनमध्ये एकदाचं गेलं की मग नंतर बाहेरचे कामं राहिले तर ते राहूनच जातात. परत जेवण वगैरे स्वयंपाक आवरणं ते सगळं झाल्यानंतर परत मुलांना आणायला सोडायला जावं लागतं. मध्ये मध्ये फेऱ्या होत गेल्या की मग कामाचा मूड थोडा ऑफ होतो. त्याच्यामुळे सकाळीच मग मी हे सगळं आवरून घेते किंवा ज्या वेळेला मला सकाळी लवकर टिफिन बनवायचा असला त्यावेळेला मात्र ही कामांना थोडा उशीर होतो, पण मग त्यावेळेला किचनमधलं सगळं सकाळी लवकर आवरून झालेलं असतं. नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला ताईंनो, आज बनवणार आहे मी दुधी भोपळ्याची भाजी. तर काढून घेते साहित्य.
तूरची डाळ घालून बनवणार आहे. त्यासाठी अगोदर थोडीशी डाळ आहे ना पाण्यात भिजत घालून देते, धुवून. डाळ धुवून घेते स्वच्छ. जास्त करून मी दुधी भोपळ्याची भाजी बनवत नाही, कारण दशम्याच बनवल्या जातात. तर आज म्हटलं चला भाजी करून बघूया. सुकी केली तर मग सगळे खातात, पण जी रश्श्याची असते, शेंगदाणे वगैरे घालून जशी आमच्या गावाकडे करतात त्या पद्धतीने जास्त कुणाला एवढी आवडत नाही. तर म्हटलं चला आज सुकीच भाजी करते याची, दुधी भोपळ्याची. तर त्यासाठी भोपळा कट करून घेतला आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे, कारण तसाच जर वर ठेवला तर मग वरून काळा पडतो थोडासा, त्याच्यामुळे. तर अगोदर लसूण सोलून घेतला आणि मग कांदा कट करून घेते. कांदा कट करून झाल्यानंतर लसूण आता बारीक ठेचून घेणार आहे, कारण लसूण आणि लाल तिखट याची चटणी करून या भाजीमध्ये घालणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला अगोदर लसूण बारीक ठेचून घेतला आणि लाल तिखट घातलं आहे त्याच्यामध्ये. हे जे कांदे आणि लसूणची साल निघते ना आपण जेवण बनवून झाल्यावर, तर याला फेकून न देता काय करायचं, 2 ते 3 दिवस यांना एका बरणीमध्ये भरून थोडंसं पाणी आणि गुळाचा खडा घालून तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे झाडांसाठी खूप चांगलं असतं. लिक्विडमध्ये ते झाडांना रोज घालायचं, छान फुलं येतात झाडांना किंवा चांगली राहतात झाडं. तर आपण ज्या वेळेस भाजी बनवतो आणि कांदा लसूण वगैरे कट करतो ना, तर एका याच्यात जर आपण त्याची साल काढून घेतले प्लेटमध्ये किंवा कशात तरी, तर किचनवरती घाण वगैरे होत नाही मग जास्त. तर आता भाजी बनवायला घेते. कुकरमध्ये अगोदर 2 पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं घालते. जिरं छान तडतडायला लागलं की मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घालते आणि मग कांदा घालून व्यवस्थित याला परतवून घेणार आहे 2-1 मिनटं. मध्यम गॅसवर याला छान सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवला गेला की मग त्याच्यामध्ये हे जे लाल तिखट आणि लसूण याची चटणी तयार करून घेतलेली होती ती याच्यामध्ये घातलेली आहे. नंतर 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. टोमॅटो घालायचा असेल तर घालू शकतात, माझ्याकडे टोमॅटो संपलेला होता म्हणून मी घातला नाही आहे. नंतर मग याच्यामध्ये जो दुधी भोपळा आपण बारीक कट करून घेतलेला होता तो घातला आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी जी तुरीची डाळ भिजत घातलेली होती 5-1 मिनटं अगोदर, तर ती याच्यामध्ये घातलेली आहे आणि व्यवस्थित आता हे सगळं परतवून घेणार आहे. थोडासा याच्यामध्ये किचन किंग मसाला घालते मी. शक्यतोवर भाज्यांमध्ये हाच मसाला वापरते, नाहीतर मग गरम मसाला आपला साधा घरी जो बनवलेला असतो तो. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि व्यवस्थित परतवून घेणार आहे. 2-3 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि मग नंतर याच्यातमध्ये मी थोडंसं पाणी घालते, कारण मला थोडीशी अशी लथप अशी बनवायची आहे भाजी, थोडीशी रसरशीत. तर थोडं पाणी घालून याला कुकरचं झाकण लावून घेतलं आणि कमी गॅसवर मी याला 5-1 मिनटंच फक्त शिजवणार आहे, जास्त वेळ ठेवायची नाही, कारण भोपळा जास्त शिजला की मग चवीला छान लागत नाही. तर आता इथे बाजरीच्या वड्या भिजवायला घातलेल्या आहेत मी, गावावरून आणलेल्या होत्या, तुम्हाला आणल्या तेव्हा दाखवल्याच होत्या. आता भाजी बनवायच्या 10 मिनटं अगोदर या पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहे, साधंच माठातलं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तोपर्यंत हे भिजत आहेत आणि तिकडे एका साईडला भोपळ्याची भाजी होते, तोपर्यंत एका साईडला इथे चपात्यांसाठी कणिक मळून घेते. तर कणिक मळून झाली माझी, थोडंसं तेल आणि पाणी लावून मी कणिक मुरण्यासाठी 5-1 मिनटं ठेवून देणार आहे, कारण कणिक छान मुरली की मग चपात्या छान मऊ होतात. तर आता तोपर्यंत माझी इथे दुधी भोपळ्याची भाजी शिजलेली होती, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतलं व्यवस्थित. दुधी भोपळा लगेचच शिजतो, तर त्याच्यामुळे मग मी अगोदर डाळ थोडीशी भिजायला घालते, म्हणजे पटकन भाजी तयार होते म्हणून. तर इथे चपात्या करून घेतल्या अगोदर भाजी बनवून झाल्यावर आणि त्यानंतर मग वड्या भिजलेल्या होत्या छान. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलं आणि लसूण घातलेला आहे बारीक ठेचून घेतलेला. आता याच्यामध्ये कांदा बारीक कट करून घेतला होता तो घालते. अगदी पटकन आणि झटपट अशी तयार होणारी भाजी आहे आणि ज्या वेळेला घरात काही भाजी नाही दिसली त्यावेळेला झटपट अशी पटकन आपण ही भाजी करू शकतो आणि सोपी आहे एकदम. कांदा, लसूण, हळद, लाल तिखट घालून कांदा परतवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये या भिजवलेल्या वड्या घालायच्या, वरून चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित याला परतवून घ्यायचं. ही भाजी मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकतो, खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागते आणि हिला आपण नुसतीसुद्धा खाऊ शकतो किंवा भाजी आणि चपातीसोबत खाऊ शकतो. तर असो माझ्या भाज्या इथं तयार झाल्या होत्या दोघी आणि मी ताक केलं होतं, फक्त त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि चाट मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं होतं. तर ताक इथं घेतलेलं आहे, दोघं भाज्या तयार आहेत. या सगळ्यांनी जेवायला मस्त आजचा दुपारचा बेत होता हा. तर इथे एक पार्सल मागवलेलं होतं मी, ते तुम्हाला दाखवते. मिशोवरून मी एक टॉप मागवलेलं होतं, तर कसं आलं आहे बघू म्हटलं तुम्हाला पण दाखवू. तर बऱ्यापैकी ओके ओके आहे, इतकं काही खास नाही आहे, पण बरं आहे वापरायला डेली वेअरसाठी. तर बघा, बघू शकता तुम्ही, इतकं जास्त नाही मला आवडलं, पण आता आणलं आहे म्हटलं रिटर्न करण्यापेक्षा जाऊ दे, वापरून होईल. तर दुपारनंतर मग मला बाहेर जायचं होतं. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की माझी दुसरी सासूबाई आहेत, ते इथं राहतात. तर त्यांच्याकडे वेदू आणि सिद्धीला आहे ना त्यांच्या हाताचं हे हांडवं खूप आवडतं. तर त्या कधीही बनवलं तरी सिद्धी आणि वेदूसाठी पाठवतातच किंवा मग तिकडे बोलावून घेतात. तर मग आम्ही तिकडेच गेलेलो होतो, त्यांनी बोलावलेलं होतं की हांडवं खायला या म्हणून. तर मग 4-5 वाजेला आम्ही संध्याकाळच्या वेळेला गेलो. तर खूप छान रेसिपी आहे ही. मी अजून बनवलेली नाही आहे, पण मला सांगितलेलं होतं काकूंनी की मी तुला शिकवेल, तर जेव्हा बनवेल तेव्हा रेसिपी शेअर करेल. नाश्त्यासाठी खूप छान पदार्थ आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.